नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विविध क्रीडा स्पर्धा आयोजन. हसूर चपू गडहिंग्लज तालुका येथील श्रीमती येशूबाई खुरपडे हायस्कूल येथे श्री स्वामी विवेकानंद जयंती व राजमाता जिजाऊ जयंती निमित्त तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन केल्याचे सांगितले. श्री स्वामी विवेकानंद जयंती मान्यवरांच्या हस्ते फोटोपूजनाचा कार्यक्रम पार पडला. झांज पथक व लेझिमच्या तलावर शाळेपासून मिरवणूक सुरुवात झाली. सामाजिक कार्यकर्ते श्री लक्ष्मण हसुरे यांच्या बैलगाड्यातून श्री स्वामी विवेकानंद चैतैल चित्राचे गावातून मिरवणूक काढण्यात आली. अमोल हसुरे व पृथ्वीराज हसुरे यांना बैलधरणाचा मान मिळाला. ग्रामपंचायतीच्या सरपंच प्रभावती बागी यांच्या हस्ते फोटो पूजनाचा कार्यक्रम झाला. शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष श्री शंकर नवाळे हे अध्यक्षस्थानी लाभले होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून शिवाजीराव काकडे, सिद्धाप्पा मुसळे, पांडुरंग कांबळे, अजित कांबळे, शामघेजी उपसरपंच सचिन शेंडगे, शाळेचे मुख्याध्यापक टी एस सुतार यांनी Gaikwad N Gaikwad, M S Misarkoti, S S Gasti Koli, S M Naik, V M Kamble sir, Thorat sir तसेच विघ्नेश तोडकर अध्यक्ष, संदेश मुसाई उपाध्यक्ष, आकाश कोचरगी, श्रेयस नवाळे, श्रेयस इंगळे, मुरारी कोचरगी, आदित्य नवाळे, वेदांत मुसळे, संकेत तोडकर, मल्लाप्पा शिंगाडे यांच्यासह सर्व शाळेत मुले मुली हजर होती. सोमवारपासून शालेय कबड्डी, खो खो स्पर्धा, खो खो, धावणे स्पर्धा, लांब उडी, उंच उडी, गोळाफेक अशा विविध स्पर्धा आयोजन केल्याचे सांगितले. गडहिंग्लजहून महेश कांबळे.